नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी batatyachya kachrya भाजी दाखवणार आहे. ही भाजी जिरा मोहरीवर नुसती फोडणी घातलेली असते, ह्याला कांदा टोमॅटोची काही गरज नसते. झटपट होणारी भाजी आहे ही, म्हणून ही डिनरला करायला खूप सोपी आहे. मी आता हा डिनरच करते. आता बघूया ही भाजी कशी करायची ते. त्यासाठी मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत, ते न सोलता घेतलेले आहेत आणि न सोलताच या बा-, भाजी ही छान होते. आता आपण काय करायचं, असे बटाट्याचे चार भाग करून त्याच्या काचऱ्या करून घ्यायच्या आहेत आपण. आणि मी इथे काय केलंय, बाजूला कुकर लावलेला आहे डाळ भाताचा आणि डाळ भाताचा कुकरची शिटी होऊन शिवाय वाफ जाईपर्यंत आपली ही भाजी तयार होते. हे पहा, अशा काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे अर्ध्या बटाट्याच्या काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. ह्या अशा काचऱ्या करून घ्यायच्या आहेत, छान वाटतात ह्या अशा. आणि आपण हे सगळे चिरलेले बटाटे पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि आता बाकीचे उरलेले मी बटाटे चिरून घेते. पाण्यात टाकताना असे बटाटे सोडून टाकायचे आहेत पाण्यात. हे पहा, मी इथे बटाटे असे पाण्यात ठेवून दिलेले आहेत. आणि आता आपण फोडणी घालायला घेणार आहे. फोडणीसाठी मी इथे तेल घेतले. तेल हे थोडंसं जास्त घेतले, तीन ते चार टेबलस्पून आहे. ह्या भाजीला जरा जास्त लागतं तेल, त्याच्यामुळे ते मी जास्त घेतले तेल. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे, अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं घालते, पाव चमचा हिंग घालते. आणि त्यानंतर आपण पाण्यात भिजवून ठेवलेले बटाट्याच्या ज्या काचऱ्या आहेत त्या काचऱ्या आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि मसाला आत्ता नाही घालणार आहे, आपण सगळे बटाटे घालून झाल्यानंतर आपण घालायचे त्याच्यात मसाला. आधी आपण बटाटे फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे, म्हणजे ज्या काही काचऱ्या आपण केल्या आहेत बटाट्याच्या त्या. आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेते आणि दीड टीस्पून लाल मिरची पावडर घालते. ह्या भाजीला लाल मिरची पावडरने चव येते. आणि हा मसाला वगैरे सगळा घालून झाल्यावरती छानसं असं परतून घ्यायचंय, म्हणजे बटाट्याला सगळा मसाला लागेल तोपर्यंत असं परतून घ्यायचंय आपल्याला. हे पहा, सगळा मसाला बटाट्याला लागलेला आहे. आणि आता आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवणार आहोत. आणि त्या झाकणावर एक ग्लास पाणी ओतून ठेवायचे आहे. आपल्याला या भाजीमध्ये एक थेंबही पाणी घालायचं नाहीये, नुसती वाफेवर भाजी शिजवायची आहे, म्हणून आपण झाकणावर पाणी ठेवतोय. आणि पाच ते दहा मिनिटांनी आपण बघूया झाकण उघडून. हे पहा, बटाट्याच्या भाजीला छान वाफ लागलेली आहे आणि थोडीशी भाजी अशी अशी उकळल्यासारखी दिसते आणि जरा तळाला लागते, पण बटाट्याची भाजी अशी तळाला लागलेली खूप छान लागते आपल्याला, चवीला खायला छान लागते, तुम्हाला माहितीच असेल. आणि आता त्यामध्ये मी मीठ घालते, चवीनुसार घालायचं आहे मीठ.
मीठ घालून भाजी पुन्हा एकदा एकत्र करून म्हणजे भाजीमध्ये मीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आणि अजून बटाटे शिजले नाहीयेत, त्याच्यामुळे काय करायचं आहे, पुन्हा त्याच्यावरती आपण ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मुळात आहे पाणी त्याच्यामध्ये आधीच. आणि एक पाच मिनिटांनी आपण झाकण काढून पाहायचं आहे. आधी परतवून घेऊया आपण. परतवून घेतल्यानंतर आपण चेक करणार आहोत बटाटे शिजलेत की नाही. हे पहा, बटाटे इथे शिजलेले आहेत. आणि आता त्यानंतर त्यामध्ये काय करायचे, दोन ते तीन टेबलस्पून खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं किसलेलं. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. खोबरं जरी नाही घातलं तरी कोथिंबीर घातली तर भाजीला चव छान येते. हे पहा, खोबरं आणि कोथिंबीर एकजीव करून घ्यायचे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी भाजी अशीच ठेवून द्यायची. थोडासा जो ताट ठेवल्यानंतर जो ओलसरपणा आहे भाजीला तो ओलसरपणा निघून गेला पाहिजे, म्हणून थोडा वेळ अशीच झाकण न घालता आपण ठेवून द्यायची भाजी. ही पहा, इथे भाजी तयार झालेली आहे, खूप सुंदर झाली आहे. मगाशी तुम्हाला तेल दिसत होतं, आता तेल अजिबात दिसत नाही आहे भाजीमध्ये. आणि आता मी डिश सर्व करते. डिशमध्ये मी भात ठेवलेला आहे. मी डिनरसाठी केली आहे ही भाजी, बटाट्याच्या काचऱ्याची भाजी. आणि हा साखरांबा आहे, तो साखरांबा मी घरी केला आहे. त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता तुम्ही, मी त्याची रेसिपी अपलोड करेन. आणि ह्या डाळीची रेसिपी मी याआधी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा, batatyachya kachrya भाजी किती सुंदर झाली आहे, मस्त झाली की नाही, दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते, चवीला सुद्धा खूप छान लागते ही भाजी. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर मग झटपट होणारी बटाट्याच्या काचऱ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.